नमस्कार मैत्रिणींनो, तर तुम्हाला आज मी एका विषयावरती बोलणार आहे. तर ते तुम्ही म्हणजे तुम्हाला एक सांगायचं आहे म्हणून साठी मी बोलणार आहे एक मनातलं माझ्या. तर मुलींनी किंवा महिलांनी तर हा विचार करा की आपण पहिल्यांदा, कारण आता मी तर काय करत असते मी तुम्हाला सांगते. रोज एक नवीन दिवस आपल्यासाठी नवीन काहीतरी घेऊन येत असतो. ह्या दृष्टिकोनातून आपण, कारण प्रत्येक महिला किंवा प्रत्येक मुलीला प्रत्येक घरामध्ये काही ना काही अडचणी असतात. पण आपण आता मी जास्त करून तुम्हाला सांगते, ज्या मोठ्या महिला झालेल्या आहेत, म्हणजे ज्या समाजामध्ये व्यवस्थित त्यांना आता सरिता किचन तुम्ही बघितलेलं असेल यूट्यूबवरती, तर परत त्याच्यानंतर मनीषाताई पण आहेत, त्यांचं पण यूट्यूबवर मग भरपूर हे झालेलं आहे, नाव झालेलं आहे. तर अशा ज्या महिला आहेत ना, तर त्या महिलांचं ऐकून किंवा त्यांचं बघून किंवा त्या त्या कशा काम करतात तर त्यांची थोडी तरी प्रेरणा घेऊन किंवा जे चांगले चांगले बघा आता तुम्ही ते गौरी गोपालदास असे जे चांगले व्यक्ती आहेत त्या आपल्याला थोडं तरी आपल्याला जगण्याला म्हणजे आपल्याला संघर्ष करण्याला प्रेरणा देत असतात. तर ज्या महिलांना अडचणीत, मला तर त्यांच्याकडून मी सांगते की मला कोणाकडून नाही पण मी त्यांच्याकडून जे आपल्याला जीवनात संकट येतात तर त्यांच्याकडून आपण संघर्ष करण्याची आपल्याला त्यांच्याकडून ताकद मिळते. तर मी त्यांचे व्हिडिओ मी बघत असते. कारण आता तुम्ही सरिताताईंचंच तुम्ही बघा, त्यांचं बोलणं कसं आहे, परत त्यांची सांगण्याची पद्धत कशी आहे, सगळं व्यवस्थित नीटनेटकेपणा कसं आहे, परत बोल बोलण्यात व्यवस्थित. परत आता मनीषाताईंचं पण त्यांनी एवढं मसाल्याचं उभा केलंय, तुम्ही बघू शकता. तर एका महिलेच्या जर मनात आलं ना, ती महिला काही पण करू शकते, हे तुम्ही लक्षात ठेवा. आणि ज्या ज्या आता ज्या महिला आहेत किंवा आता ज्या मुली आहेत ज्यांना काहीतरी करायचंय तर त्यांनी आतापासूनच सुरुवात करा. कारण पुढचा माणूस काही सांगू शकत नाही. आणि महिलांनी सुद्धा आपल्या मुलीलाही आपलं लग्न करतानाही विचार करायचा की आपली मुलगी आपल्या स्वतःच्या पायावर उभी राहिली पाहिजे. कारण स्वतःच्या पायावर उभं राहणं हे खूप खूप महत्त्वाचं आहे आत्ताच्या काळात तरी. मग त्याच्यासाठी मी तुम्हाला सांगते की तुम्ही काही पण करत राहा, तुमचं काम काम तरी हे चुकत नाही, पण तुमच्या स्वतःच्या ह्याच्यासाठी तुम्ही, कारण आपण सांग सांगू शकत नाही की पुढं काय घडल काय आहे, पण त्याचा विचार नाही करायचा की पुढं काय आहे, पण आत्ता आपल्याला काय करता येईल तर हे बघायचं की आपण. कारण तुम्ही बघा आता ज्या महिला नोकरीला आहेत समजा, ज्या महिला काय करतात तर त्या महिलासुद्धा घर सांभाळून हे करून बाकीचं बाहेरचं पण त्या नोकरी करू शकतात. पण काही काही घरात ते चालत नाही, म्हणजे बऱ्याच महिलांना बंधनं येतं. पण आत्ताच्या मुलींचं हे चांगलं आहे की त्यांना सगळीकडून शिक्षण भेटतंय, सगळे म्हणजे व्यवस्थित त्यांना मान दिला जातोय, सगळं व्यवस्थित आहे. तर मी त्यासाठी तुम्हाला सांगते, पण तुम्ही असा वेळ वाया घालू नका, तर काहीही तुम्ही करत राहा. हे मी ही कशासाठी सांगते तुम्हाला, कारण आपण स्वतःचं हे आल्यावर आपण दुसऱ्या स्वतःवर जे अनुभव येतो ते आपण दुसऱ्याशी शेअर करतो. पण मी मी त्यासाठी तुम्हाला सांगते की आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि कसा वाटला ती पण व्हिडिओ माझा सांगा. आणि तुम्हाला जर आवडत असेल ब्लाऊजचं बघायला तर मला ब्लाऊजचं कमेंट करून सांगा. आणि आता मी चकलीचं पीठ पण तयार केलेलं आहे विकण्यासाठी, तर कोणाला घ्यायचं असेल तरी मला मेसेज तुम्ही करू शकता. मी त्याच्यावर शॉर्ट व्हिडिओ टाकलेला आहे. तर सगळ्यांना नमस्कार.